नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे वाशी मार्केटचा. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे पंधरा हजार नऊशे नव्वद क्विंटलची. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला इथे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये एकतीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा आजही चौतीसशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर मित्रांनो, मुंबईमध्ये आजही कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.